नमस्कार मित्रांनो, आज एका थोड्या वेगळ्या विषयावर आपण चर्चा करूया. मुद्दा असा आहे की आज सकाळी वर्तमानपत्र वाचत असताना आणि व्हॉट्सअप ग्रुपवरही एक अशी बातमी आली की नागपूर महानगरपालिकेच्या निर्माल्य संकलन योजनेचा यावेळेस फज्जा उडाला. मित्रांनो, पण मला असं वाटतं की परिस्थिती थोडीशी उलट आहे. जरी ही वर्तमानपत्रात आलेली बातमी आहे तरी पण माझा वैयक्तिक अनुभव आणि इतरांचे जे अनुभव आहे ते थोडे वेगळे आहे. माझा वैयक्तिक अनुभव तर असा आहे की यावर्षी गणपती विसर्जनासाठी जेवढा आरामशीरपणे पद्धतीने आणि जेवढी स्वच्छता मी बघितली तशी इतक्या वर्षात मी कधीही बघितली नाही. माझ्या घरचा गणपती मी टेलिकॉम नगरमधील एक शिशु मंदिर ग्राउंड आहे तिथे जी महानगरपालिकेने व्यवस्था केली होती, अरे इतकं सुखद वातावरण आणि इतकं शांत वातावरणात आणि कमालीची स्वच्छता, म्हणजे कदाचित गणपतीला सुद्धा असं वाटलं असेल की जाऊ की नाही या पाण्यामध्ये, कारण की इतकं स्वच्छ आणि इतकं सगळं वातावरण होतं. आणि अशा वेळेस मला आमच्या घरी पण आम्ही जेव्हा पूजा केली आणि घरून मग गणपती जेव्हा घेऊन गेलो घरी, तर मला गेल्या 35 वर्षापासून मी गणपती घरी बसवतो आहे, म्हणजे जेव्हापासून मला समज आली तेव्हापासून पहिल्यांदाच इतक्या शांततेने आणि काय म्हणतात त्याला भावपूर्ण वातावरणात यावर्षीचं आमचं गणपती विसर्जन झालं आणि त्यासाठी आपल्याला धन्यवाद द्यावा लागेल नागपूर महानगरपालिकेला. मी जेव्हा ती बातमी वाचली त्याच्यानंतर मी काही माझ्या मित्रांशी चर्चा केली या विषयावर. त्यांना विचारलं की बाबा काय एक्झॅक्टली मग आहे, यावर्षीचे आकडे काय आहे. तर मला असं कळलं की आमचे नागपूर महानगरपालिकेचे जे स्वच्छता अधिकारी आहे, मुख्य स्वच्छता अधिकारी माझे मित्रच आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला एक सांगून देतो की मी नागपूर महानगरपालिकेची जवळपास गेली 25 वर्ष अटॅच्ड आहे. 12 वर्ष मी नागपूर 12-15 वर्ष मी नागपूर महानगरपालिकेत प्रत्यक्ष पत्रकारिता केलेली आहे. नागपूर महानगरपालिका माझी बीट असल्यामुळे मी तोही काळ अनुभवला आहे आणि गेले 25-30 वर्ष मी नागपूर महानगरपालिकेच्या प्रत्येक गोष्टीशी जवळीक साधून आहे. त्याच्यामुळे या संपूर्ण वातावरणात हे पहिलं वर्ष मला असं दिसलं की जिथे नागपूर महानगरपालिकेने खरंच कमालीचं काम केलं. अहो, स्वच्छता अधिकारी, मुख्य स्वच्छता अधिकारी गजेंद्र महल्ले जे आमचे मित्र आहे, त्यांनी सांगितलं की जवळपास 201 टन निर्माल्य यावर्षी जमा करण्यात आलं. बघा, 201 टन. आणि या निर्माल्याचं काय होणार मी त्यांना जेव्हा विचारलं ते म्हणाले या निर्माल्याचं आपण खत बनवणार आणि हे खत आपण डिस्ट्रीब्यूट करणार लोकांना, ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना त्यांना ते खत घेऊन जातील.
बघा, म्हणजे निर्माल्याचं हे पण झालं, त्याचं बरोबर संकलन झालं, सगळं संपूर्ण झालं आणि ते आता एक 201 टनचं निर्माल्याचं खतही बनणार आहे. यावर्षी म्हणजे डॉक्टर गजेंद्र महल्ले यांच्या सांगण्यानुसार जवळपास 419 कृत्रिम तलाव त्यांनी निर्माण केले होते. आकडा वाढतोच आहे, दरवर्षी आकडा वाढतो आहे. जवळपास 1200 नागपूर महानगरपालिकेचे कर्मचारी याच्यावर डेप्यूट होते. माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव नागपूर टेलिकॉम नगरचा मी तुम्हाला सांगितला. तिथले कर्मचारी अरे कोण कुठले पण किती आदराने त्यांनी लोकांना ट्रीट केलं. म्हणजे किती मोठी मूर्ती असो ना, पण ते प्रत्यक्ष स्वतः हात देऊन, एकाने तर मला म्हटलं की साहेब तुम्हीच या आतमध्ये तुम्ही विसर्जन करा, पण मी म्हटलं नाही बाबा, तुला डेप्यूट केलेलं आहे, तुझ्याच हातून होऊ दे. म्हणजे इतकं सुंदर वातावरण होतं यावेळेस. दुसरं म्हणजे जवळपास यावर्षी 1,62,431 गणपतीच्या मूर्ती विसर्जन झाल्या या कृत्रिम वगैरे तलावामध्ये. त्याच्यापैकी आपण कितीही मना केलं लोकांना, किती बंदी आणली तरी 9,463 या POPच्या मूर्ती होत्या आणि जवळपास 1,52,968 ह्या इको फ्रेंडली गणपती होत्या. म्हणजे आपल्या घरचे जे मातीचे गणपती होते त्या मूर्ती होत्या. बघा, इतकं प्रचंड कार्य इतकं यांनी झालं आणि महानगरपालिकेने यावेळेस काय नाही केलं. जवळपास 419 कृत्रिम टँक लावले. यावेळेस तर मला वाटतं ती घरोघरी जाऊन गणपती विसर्जन करण्याची पण त्यांची संकल्पना होती. ती पण एक उत्कृष्ट संकल्पना होती. तुम्ही कॉल करा, गणपती घरी गाडी, महानगरपालिकेची गाडी घरी यायची आणि तुमचं विसर्जन करून द्यायची गणपतीचं. मला आठवतं की जेव्हा मी नागपूर महानगरपालिकेत कार्यरत होतो ॲज अ पत्रकार म्हणून, मी लोकमत आणि टाइम्स ऑफ इंडियातर्फे नागपूर महानगरपालिकेचं बीट बरेच वर्ष कव्हर केलेलं आहे. तर त्या काळी मला आठवतं की आमचे मित्र होते महेश मोरोणे सर, जे त्या काळी धरमपेठ झोनचे असिस्टंट कमिशनर होते नागपूर महानगरपालिकेचे. मी आज त्यांच्याशी पण बोललो. त्यांनीच मला सांगितलं की 2016 साली जेव्हा माननीय प्रवीण दटके हे आमदार, आपले आत्ताचे आमदार प्रवीण दटके त्यावेळेस नागपूर शहराचे महापौर होते आणि त्या काळामध्ये त्यांनी ही योजना आणली होती की घरोघरी जाऊन गणपती विसर्जन करण्यासाठी त्यांनी ती संकल्पना सुरू केली होती. महेश मोरोणे सरांचा त्यावेळेस NMC हाऊसमध्ये सत्कार झाला होता. त्यांचं नाव घेण्यात आलं होतं की त्यांचं कौतुक करण्यात आलं होतं की त्यांनी ही योजना सुरू केली होती. ती योजना 2016पासून सुरू आहे, ती आताही सुरू आहे. त्याच्याबद्दल नागपूर महानगरपालिकेलाही धन्यवाद. आणि काय म्हणता येईल त्याला की आपण कुठंतरी बातमी करत असताना जर या बातमीच्या मागे किती एफर्ट्स आहे, किती या बातमीच्या मागे आपण लोकांचे कार्य आहे. असो ना, काही ब्रँड ॲम्बेसेडर आले नाहीत, त्यांचं वैयक्तिक कारण असू शकतं किंवा त्यांच्या घरचे गणपती असू शकतात विसर्जन करण्याची. पण याचा अर्थ असा नाही की बाकीचे ब्रँड ॲम्बेसेडर नागपूर महानगरपालिकेचे तिथे गेले नाही. माझे मित्र आणि नागपूर महानगरपालिकेचे ब्रँड ॲम्बेसेडर कौस्तुभ चॅटर्जी होते तिथे. त्यांनी 10 दिवस, मी स्वतः त्यांच्या व्हॉट्सअप पोस्ट बघितलेला आहे, त्यांनी 10 दिवस तिथे कार्य केलं. रेडिओ माय FMचा RJ, माझा लहान भाऊच म्हणा त्याला, आमोद, हा तिथे कार्यरत होता. या बऱ्याच लोकांनी हे काम केलेलं आहे, बऱ्याच स्वयंसेवक लोकांनी याच्याबद्दल काम केलं आहे. त्यांना पण धन्यवाद द्यायला हवे की त्यांनी लोकांना अवेअर केलं की निर्माल्य जे आहे ते याच्यात संकलन करा. माझ्या घरची गोष्ट सांगतो, माझ्यासोबत माझ्या साळ्याचा मुलगा आला होता. त्यांनी स्वतः ते निर्माल्य जे आहे ते त्या निर्माल्य कलशामध्ये नेऊन टाकलं. एक लहानसा फक्त 8-10 वर्षाचा, 8 वर्षाचा पोरगा आहे तो, पण त्यालासुद्धा समजलं. मला असं वाटतं की आपण नागपूर महानगरपालिकेला दरवर्षी या सर्व कार्यामध्ये मदतही केली पाहिजे आणि आपण त्यांचे आभारही मानले पाहिजे. नॉर्मली लोकांना असं वाटतं की नागपूर महानगरपालिकेला मीच एक पत्रकार काय, सगळे पत्रकार कोसतच असतात. जिथे चुकले तिथे चुकले असं म्हणलंच पाहिजे, पण जिथे तिथे त्यांनी चांगलं कार्य केलं तिथे चांगलं कार्य केलंच पाहिजे, केलं आहे असं आपण म्हटलंच पाहिजे. पुन्हा आपण उद्या पुन्हा भेटूया दुसऱ्या एखाद्या व्हिडिओवर आणि त्याच्यावर चर्चा करूया. स्वच्छता त्यांनी राखली, निर्माल्य रथ त्यांनी बनवले, सगळं काही केलं, आणि याचा अर्थ असा नाही झाला की शहरामध्ये सर्व काही स्वच्छ आहे. आपण पुन्हा उद्या किंवा परवा त्याच व्हिडिओवर पुन्हा येऊ की आता नागपूर शहराची स्वच्छता कुठे आहे. तत्पूर्वी गणेश विसर्जन फार सुरळीत आणि चांगल्या रीतीने केल्याबद्दल पुनश्च एकदा नागपूर महानगरपालिकेला, त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांना, माझ्या मुख्य स्वच्छता अधिकारी गजेंद्र महल्लेला आणि सगळ्या स्वयंसेवकांना, सर्वच लोकांना माझ्यातर्फे धन्यवाद.